श्रीवर्धन मतदारसंघात शिवसेना ठाकरे गटाला गळती. श्रीवर्धन मतदारसंघात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला लागलेली गळती अजून थांबायचं नाव घेत नसल्याने दिसून येत आहे. श्रीवर्धन मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेला शिंदेंच्या शिवसेनेने मोठा धक्का दिलाय. श्रीवर्धनमधील माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश कोळंबेकर आणि माजी महिला बालकल्याण सभापती अक्षदा कोळंबेकर यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केलाय. मंत्री भरत गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत हा पक्षप्रवेश झालाय. भरत गोगावले यांनी आपला हा पक्षप्रवेश घेतल्याने मंत्री आदिती तटकरे यांची डोकेदुखी वाढली आहे.
आता आपण पाहिलं, शेकडो कार्यकर्त्यांनी, महिला भगिनींनी आज इथं अविनाश शिंदे, सॉरी, अविनाश कोळंबकर आणि आमचा ताई, त्यांची पत्नी यांच्या उपस्थितीमध्ये आज इथे हा पक्षप्रवेश झालेला आहे. ही एक पुढच्या येणाऱ्या निवडणुकीची एक नांदी आहे. त्याचं कारण <clears throat> Shrivardhan ही काही मंडळी स्वतःची मालमत्ता समजतायत, परंतु तसं काही नाही आहे. आम्ही काम करणारे मंडळी आहोत, आम्ही कार्यकर्त्यांना जवळ करणारे मंडळी आहोत आणि त्याकरता स्वतःहून ही सर्व मंडळींनी आज आमच्या पक्षामध्ये जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे. मी त्यांचं स्वागत करतो.